Hi friends, me Swati life is yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण आहे ना छान असे तोंडी लावण्यासाठी ना बटाट्याचे काप बनवणार आहोत. अगदी तोंडाला चव वा वाढते, अगदी म्हणजे नवीन नवीन काहीतरी बनवायचं म्हटलं तर असं झटपट आणि मस्त अशी recipe आहे. तर डाळ भातासोबत, खिचडीसोबत, साधी चटणी पोळी बनवली त्याच्यासोबत नक्कीच तुम्ही हे बटाट्याचे काप करून बघा, नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडेल. तर मी काय केलं, बटाटे घेतले, बटाट्यांची वर वरची साल जी होती ती काढून घेतली आणि अशा पद्धतीने स्लाइस कापून घेतल्या. तर अशा पद्धतीने स्लाइस कापून घेतले, सगळ्या बटाट्यांचे स्लाइस कापून घ्यायचे आहेत. तर बघू शकता. तर आता मी काय केलं माहिती का, स्वच्छ असं पाण्यात टाकून दे देईल आणि स्वच्छ पाण्यात धुवून आणि पाणी निथरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आता हे पाणी निथरून झाल्यानंतर आहे ना मी स्वच्छ असा कपडा घेतला कॉटनचा. तर कॉटनच्या कपड्यामध्ये छान आता पुसून घेणार आहे, कारण त्याचं पाणी सुटू नये म्हणून. छान आता आपण आहे ना एका भांड्यात टाकून घेऊया. अशा पद्धतीने भांड्यात टाकल्यानंतर आहे ना चवीपुरते मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आहे ना धना पावडर टाकून घ्यायची, थोडी आमचूर पावडर टाकून घ्यायची, लाल तिखट टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर क काश्मीरी लाल मिरचीचा कलर म्हणून टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर हळदी पावडर टाकून घेतली आणि ना ओवा ज्या होत्या ना मी त्या थोड्याशा कुटून घेतल्या खलबत्त्यात. आणि नक्कीच अशा प्रकारे तुम्ही ओवा टाकून बघा, चव अगदी वेगळ्या पद्धतीने वे चव येते. तर मी अजून थोडंसं तेल टाकलं बरं का, छान असं व्यवस्थित आपल्याला बटाट्यांना व्यवस्थित मसाला लागावा म्हणून. तर अशा पद्धतीने मी छान असा तेल लावून घेतलं. आता बाजूला ठेवूया. तर आता मी ना एक वाटी रवा घेतला, त्याच्यात लाल तिखट, मीठ आता व्यवस्थित मिक्स करून घेते अशा पद्धतीने. तर बघू शकता तुम्ही. आता मी कढाईला क कढाईमध्ये करते, तुम्ही तव्यावर त जरी केले तरी चालतात. क तर मी कढईत भरपूर सारे मावतील म्हणून मी मोठ्या पॅनमध्येच करून घेते. आता रव्यामध्ये आहे ना मी दोन चमचे ना डाळीचं पीठ टाकून घेतलं. ते आधी मी टाकायचं राहिलं होतं, तर म्हटलं आत्ता टाकून घेऊया. अगदी छान कुरकुरीत होतात आणि रवा वे वेगळा वेगळा होत नाही, छान चिटकून राहतो म्हणून डाळीचं पीठ टाकलं ना अजून जास्त कुरकुरीत होतात. तर अशा पद्धतीने मी छान व्यवस्थित डीपमध्ये पीठ लावून घेतलेले, रवा लावून घेतलेले अगदी छान चवीला अप्रतिम होतात. नक्कीच तुम्ही एकदा अशा माझ्या पद्धतीने करून बघा. तर दोन्ही साईड माझ्या छान श पलटी करून झालेल्या आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने मी छान आता व्यवस्थित करून घेते, प्लेटमध्ये टाकून घेते. तुम्ही सुद्धा बघू शकता. तर मस्त असे कुरकुरीत तयार झालेले आहेत आपल्या बटाट्याचे काप. नक्कीच एकदा बनवा आणि life is yummy या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.